नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
मेहकर तालुक्यातील भोसा येथील शेतकऱ्यांचे तहसीलमधील टॉवरवर चढून शेतकऱ्यांनी सुरू केले आंदोलन. शेतात सोलर पंपाची जोडणी होत नसल्याने शेतकरी त्रस्त. सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पात्र असूनही वेळेत लाभ न मिळाल्याने मेहकर तालुक्यातील भोसा येथील शेतकरी विष्णू चंदनसे यांनी प्रशासनाविरोधात आंदोलन छेडले असून जुन्या महसूल कार्यालयाजवळील मोबाईल टॉवरवर चढून आपला रोष व्यक्त केला. शेतकरी विष्णू चंदनसे यांनी महावितरणकडे विहिरीवर वीज जोडणीसाठी अमानत रक्कम भरली होती, मात्र कनेक्शन मिळाले नाही. त्यानंतर त्यांनी मागेल त्याला सौर पंप योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज करून दहा टक्के अनामत रक्कम भरली, तरी देखील गेल्या आठ ते दहा महिन्यापासून त्यांना पंपाचा लाभ मिळालेला नाही. या विलंबामुळे त्यांना पिकाला सिंचन करता येत नसल्याने मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. म्हणून प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकऱ्यांनी मोबाईल टॉवरवर चढून हे आंदोलन केले.
साहेबांनी लिहून देण्याप्रमाणे लवकरात लवकर म्हणजे तेरा तारखेला करण्यात येणार आहे, तेरा ऑगस्टला. कारण ही जी कंपनी जी दिलेली आहे जिदान कंपनी, त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आपण संपर्क केलेला आहे आणि त्यानुसार आपलं कनेक्शन जे आहे लवकरात लवकर करण्यात येईल. मी नम्र विनंती करतोय की आपले जे बळीराजा जे आहेत वरती, त्यांनी आपली जीवाची काही बरवाईट करू नये. मी नम्र मी महावितरणकडून नम्र विनंती करतो की त्यांनी खाली यावे, आम्हाला एक संधी द्यावी, आम्हाला मोका द्या, आम्ही करून देतो काम आपल्या जीवाशी करून. बळीराजाचं नुकसान व्हावं आम्ही कधीच विचार नाही करत.
आपलं नाव?
करून सचिन सोनसकर.
आपलं काय कोणते पद
मुद्दा
सहाय्यक सहाय्यक अभियंता आहे मी मेहकर विभागला यांचा अ, सा- सोबत आहे यांच्या.
कंपनीतर्फे मी एक नम्र विनंती करतो. आज वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माझे मी साहेबांसोबत एक वाजेपासून आहे. साहेबांनी वरिष्ठ अधिकारी आणि जे कन्सर्न जे जे हे आहेत आपले जे कंपनीचे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. आपण तिन्ही जे एकच नाही, जे तीन जे आहेत आपले अ, याच्यातले कास्तकार त्यांचे नावसुद्धा दिलेले आहे. त्यानुसार यांचं लवकरात लवकर मटेरियल प्रोव्हाइड करून हे कनेक्शन लवकर करण्यात येईल. म्हणजे मी निवेदन करतो किंवा हे आंदोलन थांबवावे.
साहेब, आम्ही ते रिप्लेसमेंटमध्ये टाकलेले आहे, ते बी आम्हाला भेटून नाही राहिलो, बरेच दिवस झाले शहापूर.
कुठले ते रिफंड रिफंड.